Parbhani जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील मानधानी व परिसरामध्ये 14 सप्टेंबर रोजी अतिवृष्टीने कहर केले, त्यामुळे शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झालेले आहे. जिंतूर तहसीलदार राजेश सरोदे यांच्याकडे आज दिनांक 15 सप्टेंबर रोजी त्या परिसरातील समस्त शेतकऱ्यांच्या वतीने तसेच या ठिकाणी सरपंच देखील उपस्थित आहे. या मंडळीच्या वतीने नुकतेच तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलेले आहे. या निवेदनामार्फत कोणती मागणी करण्यात आली, यासाठी आपण आलेल्या मंडळीशी संवाद साधणार आहोत.
दिनांक 14/9/2025 वार रविवार सकाळी 8 ते 10च्या दरम्यान आमच्या मानधानी या गावामध्ये अतोनात ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आणि आमच्या शेतातील शेतकऱ्याच्या प्रत्येक पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. याविषयी आम्ही तालुका कृषी अधिकारी घुगे साहेब यांना कळविलं आणि ते पण या ठिकाणी पंचनामा करण्याकरिता प्रत्यक्ष आमच्या मानधानी या गावामध्ये येऊन त्यांनी शेतीमध्ये पाहणी केली असता या ठिकाणी गुडघ्या इतकं पाणी शेतामधून वाहत होतं आणि कोणतंही पीक असं येईल याची शाश्वती नाही, इतक्या प्रमाणात पिकं वाहून जात आहेत. एवढं अतोनात नुकसान आमच्या मानधानी गावात झालेलं आहे. आणि जे पाणी मोजण्याचं यंत्र आहे, पर्जन्यमापक यंत्र, ते आडगाव येथे बसविण्यात आल्यामुळे आमचं आडगाव आमच्या गावाहून 7 किलोमीटर या ठिकाणी दूर आहे आणि पर्जन्यमान केंद्र त्या यंत्रामध्ये योग्य असं अचूक या ठिकाणी निदान आमच्या त्या पाणी पडलं का नाही याचं होत नाही. त्यामुळं मानधानी गेल्या वर्षी बी या ठिकाणी अनुदानापासून वंचित राहिलेलं गाव आहे आणि अतोनात या ठिकाणी शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. पण शासन या ठिकाणी शेतकऱ्याची कुठंतरी दिशाभूल करीत आहे. दुखत आहे म्हशीचं आणि इंजेक्शन पखालीला अशा सुविधा या ठिकाणी झालेल्या आहेत. गेल्या वर्षी पण मानधानी येथील सर्व शेतकऱ्याचं एकदम मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, पण या ठिकाणी एक कवडी पण मानधानीवासियांना मिळालेली नाही. त्यामुळं आम्ही या ठिकाणी आज रोजी निवेदन मानधानी समस्त सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील आणि बहुसंख्येने आलेले शेतकरी बांधव, आमचे तरुण मंडळी असतील की बाबा शेतकरी पहिलाच या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आत्महत्या होत असताना शेतकऱ्याच्या प्रश्नाला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे या उद्देशानं आम्ही या ठिकाणी आज तहसीलवर आलेलो आहेत. तसेच आमच्या गावामध्ये दुसरा एक छळ या ठिकाणी आमच्या शेतकऱ्याचा सुरू झालेला आहे. वनीकरण विभागानं आमच्या गावच्या सरपंचाची किंवा उपसरपंच किंवा ग्रामसेवक किंवा कोण्याही यंत्रणेची परवानगी न घेता या ठिकाणी आमच्या गावामध्ये 2 ते 3 टेम्पो वानरं या ठिकाणी संध्याकाळी आणून सोडलेले आहेत आणि 3 टेम्पो वानरामध्ये कमीत कमी 100 ते 150 वानरं या ठिकाणी आमच्या शेतामध्ये असलेल्या सोयाबीनच्या शेंगा असतील, कापसाचे बोंडा असतील किंवा हळदीचे झाडं असतील किंवा दुसरं तुरीचे जे पाला असेल सगळं या ठिकाणी वरबडून या ठिकाणी नुकसान करीत आहेत. त्याचं पण या ठिकाणी वन्यजीव प्राण्यामुळे जे होणारं नुकसान आहे त्याची पण माहिती या ठिकाणी आम्ही आताच तहसीलदार साहेब यांना दिलेली आहे. मला असं वाटतंय तसेच रानडुकराचा पण या ठिकाणी शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांच्या पिकामध्ये हैदोस घातलेला आहे आणि ते पण या ठिकाणी आमचं कुठंतरी नुकसान करत आहेत. त्यामुळे जी तारकुंपण योजना असेल शेतकऱ्याला आमच्या मानधनीकरिता शासनाने उपलब्ध करून द्यावी. आणि गेल्या वर्षी पण आम्ही या ठिकाणी अनुदानापासून वंचित राहिलो होतो. कमीत कमी यावेळेस तरी आमचा विचार करण्यात यावा, अन्यथा या ठिकाणी तीव्र आंदोलन करण्यात येईल, नवे आमरण उपोषण या ठिकाणी करण्यात येईल. कारण शेतकरी आज जो आत्महत्या करत आहे त्याला कारणीभूत असणाऱ्या सिस्टीममध्ये या ठिकाणी सरकार बी कुठेतरी कारणीभूत आहे. सरकारने पण याबाबत गांभीर्याने विचार करावा आणि शेतकऱ्याचा प्रश्न या ठिकाणी तात्काळ मार्गी लावा, ही विनंती मी सर्व आमच्या मानधानी गाववासियांतर्फे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व तरुण मंडळी यांच्यामार्फत या ठिकाणी आपणास करीत आहे.
14/9/2025 रोजी मौजे मानधानी या गावामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. त्यामुळे निश्चितच पिकांचे अतोनात नुकसान झाले. आज दुसरा दिवस जरी असला तरी या पिकामधून गुडघाभर पाणी हटण्यास तयार नाही. तर आपण अंदाज लावू शकतो की या पिकांचे पुढे काय हाल होणार आहेत. अक्षरशः मुळं कुजून गेलेत. तर आजच्या या निवेदनामार्फत मी प्रशासनाला विनंती करतो की आपण तात्काळ पंचनाम्याचे आदेश द्यावेत. या पंचनाम्याच्या आदेशातून शेतकऱ्यांना कमीत कमी प्रति एकर 25,000 रुपये अनुदान स्वरूपातून तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करावेत. या अनुदानातून भविष्यामध्ये शेतकऱ्यांना नक्कीच या गोष्टीचा फायदा होईल. तसेच उर्वरित जे पिकं आहेत यांना देखील काहीतरी कुठल्याही प्रकारची खत व्यवस्थापन असो, फवारणीचे व्यवस्थापन असो, या कारणासाठी प्रशासनाच्या माध्यमातून एक प्रकारची आर्थिक देणगी देण्याचे कार्य आपण या ठिकाणी केले पाहिजे. तसेच मानधानी गावाला दुसरा एक अडचण आहे, शेत शिवारामध्ये असलेले धुमाकूळ घात असलेले वन्यजीव प्राणी, वानर असोत, रोही असोत किंवा रानडुकरं असोत, या रानडुकरापासून निश्चितच पिकांना हानिकारक तर होतच आहे. पण मागच्या 2 वर्षामध्ये 2 ते 3 पेशंटला रानडुकरापासून अक्षरशः चावा घेतला व त्यांना 4 ते 5 टाके करून असं ऑपरेशन करावं लागलं. तर या कारणासाठी आज आपण माननीय तहसीलदार साहेबांना 2 अर्ज दिलेत. मी या प्रशासनाच्या वतीने आपल्याला विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर आपण पंचनामे करावेत व वन्यजीव प्राण्यांना या ठिकाणी ताबडतोब बंदोबस्त करावा. अन्यथा समस्त गावकरी मानधानी यांच्या वतीने लोकशाही आंदोलन करून आजच्या ठिकाणी याच ठिकाणी प्रशासनाला जाग आणण्यासाठी आमरण उपोषण व चक्काजाम व विविध प्रकारे आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करू. सर्व गावकरी मंडळींना मी या ठिकाणी पुन्हा एकदा निश्चित सांगू की या ठिकाणी जर प्रशासनाने योग्य ती वेळी आमची मागण्या मान्य नाही केल्या तर आपण सर्व गावकरी मंडळी मिळून व प्रशासनाला पुन्हा जागे करण्यासाठी एक प्रकारचे आंदोलन उभे करू. धन्यवाद.
जिंतूर तालुक्यातील मानधानी येथील समस्त शेतकऱ्यांच्या वतीने तहसीलदार राजेश सरदे यांच्याकडे एक निवेदन, दोन निवेदन देण्यात आलेले. एका निवेदनामार्फत त्यांनी शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आपण बघितलं, शेतकरी हा पोटाच्या लेकरासारखं पीक पेरे करतो आणि ऐन टायमाला पाऊस येतो आणि गुडघाभर पाऊस या ठिकाणी जमा झाला हाय, ते सगळंच पिकं उद्ध्वस्त झाली. शेतकरी देशोधडीला लागलेला आहे. आता सणसुदीच्या दिवसामध्ये सण कसे साजरे करत हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला. त्यामुळे मायबाप शासनाने या ठिकाणी याची दखल घेऊन त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, या ठिकाणी याच परिसरामध्ये वन्यजीव प्राण्याचा अतोनात नुकसान होत आहे. मागं पण आपण बातमी टाकली होती की मांधानी येथे एका वन्यजीव प्राण्याने शेतकऱ्यावर हल्ला केला आणि तो गंभीर जखमी झाला. त्याला 5 ते 7 टाके जोडले होते. जिंतूरहून परभणीकडे त्याला घेऊन जावं लागले. नेहमी एक ना एक या ठिकाणी वन्य प्राण्याचे हल्ले दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे शेतकरी राजा परेशान झालेला आहे. त्यामुळे या ठिकाणी वन विभागाने हे वन्य प्राण्याचा देखील छडा लावावा, बंदोबस्त लावावा, त्या तात्काळ यांचं नियोजन करण्यात यावे अशी देखील त्यांनी मागणी केली. विषय हाच येतो की जिंतूर तालुक्यात यावर्षी अतिवृष्टीने कहर केलेला आहे. त्यामुळे शेतकरी राजाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. त्यामुळे प्रशासनाने कोणत्याही या ठिकाणी पंचनाम्याकडे जाऊच नये. सरसकट नुकसान भरपाई म्हणून या ठिकाणी 25 ते 30 हजार रुपये शेतकऱ्याला द्यावे, जेणेकरून शेतकऱ्याची कसेही संसाराचा गाडा योग्य रीतीने चालणे लायक होऊ शकते, अशी शेतकऱ्याकडून मागणी जोर धरत आहे. पुढील भाग असा आहे की मागील वर्षी देखील या मंडळातून या गावाला वगळलं, त्यामुळे यांचा रोष सरकारवर आहे. त्यामुळे सरकारने यावेळेस तरी तसं करू नये, आमच्या गावाला नुकसान भरपाई आणावे व शासनाच्या वतीने त्वरित आमच्याकडे नुकसान भरपाई देण्यात यावी, वन्य प्राण्याचा बंदोबस्त करावा, या दोन मागणीसाठी निवेदन देण्यात आलं. पुढील भाग हाच आहे की आता सरकार यांच्या मागणीकडे कितपत लक्ष देतो आणि कधी यांच्या या भागाकडे पंचनामा करून यांना नुकसान भरपाई देतो हे बघणे महत्त्वाचे ठरले. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.